नमस्कार, मी ऋषी देसाई. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी येते आहे. बातमी राजकीय घडामोडी संदर्भातली. ज्यांच्या जास्त जागा त्यांच्याचकडेच मुख्यमंत्री पद राहील, सूत्रांची माहिती मिळते आहे. महाराष्ट्रात सध्या भाजपकडेच मुख्यमंत्री पद राहणार. महाराष्ट्रात भाजप सेना युतीबाबत निर्णयाच्या बाबत सगळ्या वेगवान घडामोडी घडतायत. भाजप राष्ट्रीय नेत्यांचा दिल्लीत हा निर्णय झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ज्याच्याकडे जास्त जागा मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडेच. शिवसेनेच्या मागणीवर दिल्लीत भाजपचा निर्णय झाल्याची सूत्रांची माहिती मिळते आहे. ज्यांना जास्त जागा मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडेच, हा फॉर्म्युला आणि याच निर्णयावर आता निर्णय होतोय. शिवसेनेच्या मागणीवर दिल्लीत झालेला हा भाजपचा निर्णय आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आपल्या सोबत आहेत. विनोद, शिवसेना भाजप युतीचं घोडं अडलेलं असताना एक मोठा निर्णय आपल्यापर्यंत पोहोचतोय. ज्याच्या जागा जास्त त्यालाच मुख्यमंत्रीपद अशी माहिती मिळते आहे. नेमक्या काय वेगवान घडामोडी घडतायत, काय सांगाल?
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये युती होण्यासाठी प्रयत्न करत असतानाही शिवसेनेकडून वारंवार भारतीय जनता पक्षाकडे आरोप होत होता आणि त्या आरोपाचं उत्तर देण्यासाठी भारतीय जनता पक्षांच्या म्हणजे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यामध्ये बैठक झाली आणि त्यांनी त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला आहे की त्या ज्यांच्याकडे जास्त जागा त्यांच्याचकडे मुख्यमंत्रीपद. म्हणजे आपल्याला माहित असेल की 1995चा फॉर्म्युला जो शिवसेनेचा आहे तो आता भारतीय जनता पक्षाला मान्य नाही, कारण भारतीय जनता पक्ष मोठ्या प्रमाणात जागा लढवतात आणि त्याचप्रमाणे निवडून पण मोठ्या प्रमाणात येतात, त्यामुळे त्यांच्याचकडे भारतीय जनता पक्षाचकडे म्हणजे मुख्यमंत्री राहणार आहे. हे महाराष्ट्रामध्ये जो मुख्यमंत्रीपद आहे तो सध्या भारतीय जनता पक्षाकडे असणार आहे. युतीबाबत जी चर्चा सुरू आहे तर त्यामुळे कुठे ना कुठे असं वाटतं की 1995चा जो फॉर्म्युला पुन्हा शिवसेनेने भाजपकडे दिला आहे तो अमान्य करण्यात आला आहे. यामुळे असं दिसतं की युतीचे जरी घोडं अडलं असेल परंतु भारतीय जनता पक्षांचं जे नेतृत्व आहे दिल्लीमध्ये जे मोठ्या नेत्यांची एक बैठक झाली आहे त्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती सूत्रांकडे मिळते. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता नमतं पाऊल भारतीय जनता पक्ष घेणार नाही, कारण महाराष्ट्रांनी जे भारतीय जनता पक्षांनी जे महाराष्ट्रातील नेत्यांना जे सांगितण्यात आलं आहे त्याच अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये युती होईल नाहीतर नाही होणार याबाबतही चर्चा करण्यात आली आहे. तर यामुळे असं दिसतं का की महाराष्ट्रामधली जी युतीची जी अडचण आहे आता ती शिवसेनेकडे होत असताना दिसते आणि यामुळे भारतीय जनता पक्षाने जी शिवसेनेकडे आपला प्रस्ताव पाठवला आहे त्या प्रस्तावावर जर शिवसेना मान्य असेल तरच आपण युती होऊ शकते, नाहीतर होणार नाही. यासारख्या अनेक चर्चा या दिल्लीमध्ये झाल्या आणि त्या चर्चेमधून एक गोष्ट मात्र पुढे आली आहे, ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये.
नक्कीच नक्कीच विनोद, ही या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे. तुर्तास धन्यवाद.